सप्टेंबर दोन हजार सतरा, बिहारच्या बाढ कोर्टाबाहेर पोलीस तिथल्याच एका स्थानिक गुंडाला कोर्टात पेशीसाठी घेऊन आले होते. हा गुंड म्हणजे गुड्डू सिंग. त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न असे बरेच गंभीर गुन्हे दाखल होते. गुड्डूची आणि त्याच्या गँग मेंबरची कोर्टात पेशी झाल्यानंतर त्यांना पोलीस परत जेलकडे नेणार होते. गुड्डू आणि त्याच्या साथीदारांचे हात दोरीने बांधलेले होते. ते सगळे पोलीस व्हॅनमध्ये चढणार तेवढ्यात अचानक कुठून तरी गोळीबार सुरू झाला आणि पुढच्या दुसऱ्या तिसऱ्या मिनिटात दोन तरुण ॲडव्हान्स पिस्तूल घेऊन समोर आले आणि त्यातल्या सगळ्याच गोळ्या आरोपी गुड्डूवर झाडल्या. ते दृश्य इतकं भयंकर होतं की हातात बंदूक असणारे पंचवीस पोलीस चक्क कोर्टात लपून बसले. त्या गोळीबारात गुड्डू मेल्याची खात्री झाल्यावर हातातली बंदूक नाचवत दोघे आले, तसेच गुरमीत निघून गेले, तेही बेधडक. दरम्यान गुड्डूची अशी भर कोर्टात हत्या करण्याचं कारण हे होतं की त्याने त्या दोन तरुणांच्या बहिणीला सरपंचकीच्या निवडणुकीतून बेदखल केलं होतं. त्याचा राग मनात ठेवून त्यांनी त्याची निर्घृण हत्या केली. मंडळी, तुम्हाला वाटत असेल ही एखाद्या पिक्चरची स्टोरी आहे, पण हा पिक्चर नसून बिहारचा रक्तरंजित आणि खराखुरा गँगवॉर आहे. आणि चक्क कोर्टात फायरिंग करणारे ते दोन गँगस्टर आहेत, सक्के भाऊ सोनू मोनू. आज त्यांच्या नावानं बिहारच्या जलालपूरची जनता थरथर कापते. सध्या बाहुबली माजी आमदार अनंत सिंगच्या गाड्यावर सत्तर बुलेट फायर केल्याची घटना घडली. त्या गोळीबारामागे पण हेच सोनू मोनू होते. आता Bihar आणि एकूणच देशात त्यांची चर्चा वाढली आणि अनेक जण ते गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई किंवा दाऊदपेक्षा रानटी आहेत असं म्हणतायत. मग नेमके कोण आहेत हे बिहारचे सोनू मोनू? मिर्झापूरमधल्या गुड्डू आणि बबलू भैयासारखं वकील बापाच्या पोटी जन्म घेऊन त्यांनी गुन्हेगारीकडे मोर्चा कसा वळवला त्याचीच ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार बिहारच्या जलालपूरचे सोनू मोनू दोन सख्खे भाऊ. दोघांना लहानपणापासूनच दबंगगिरी, हुल्लडपणा करण्यात भलता इंटरेस्ट. त्यांचे वडील वकील असून सुद्धा दोघांना एक चांगलं करिअर देऊ शकले नाहीत, कारण त्या दोघांना मुळातच एक चांगलं करिअर नको होतं. दादागिरी आणि गुंड हेच खरे त्यांचे आयडल्स. दोन हजार नऊ सालापासून त्यांनी गुन्हेगारी क्षेत्रात आपला हात आजमावायला सुरुवात केली. छोट्या छोट्या चोऱ्यांपासून ते जलालपूर आणि माकोमामध्ये येणाऱ्या रेल्वे गाड्या लुटणे, दरोडे टाकणे, नाहीतर एखाद्या बड्या आसामीचं अपहरण करून त्याच्या घरादाराकडून पैसे उकळणे यात त्यांचा हातखंडा. हळूहळू मग जलालपूरमध्ये त्या दोघांची भाईगिरी सुरू झाली आणि ह्या गुन्हेगारी विश्वातला त्यांचा गुरु होता बिहारचा बाहुबली अनंत सिंग उर्फ छोटे सरकार. हा अनंत सिंग तसा मोकामाचा आमदार, पण राजकारणाच्या आडून त्याचे बरेच दोन नंबरचे उद्योग चालायचे. त्याच्यावर सात खून आणि अकरा हत्यांचे प्रयत्न आणि किडनॅपिंग सारखे तब्बल अडतीस गुन्हे दाखल आहेत.
आता असा गुरु पाठीशी असताना स्थानिक पोलीस पण सोनू आणि मोनू पासून चार हात लांब राहायचे. आता इथपर्यंत सोनू मोनूची स्टोरी ऐकल्यावर तुम्हाला गुंडे सिनेमातले विक्रम बाला किंवा मग मिर्झापूर वेब सिरीज मधले बबलू आणि गुड्डू भैया डोळ्यासमोर आले असतील. म्हणजे अनंत सिंग कालीन भैया आणि sonu monu म्हणजे गुड्डू बबलू. तर अशा पद्धतीने राजकारण, गुन्हेगारी आणि काही अंशी प्रशासन बिहारच्या जलालपूर भागात एकमेकांच्या हातात हात घालून हिंडत होतं. त्या काळात बाहुबली अनंत सिंगच्या जीवावर सोनू मोनूने चिक्कार दहशत माजवली. पण दोन हजार एकोणीस साली गैरकानूनी कामांतर्गत बाहुबली आमदार अनंत सिंगच्या घरी छापेमारी झाली आणि तेव्हा जबाबदार पोलिसांना त्यांच्या घरी अवैधरित्या ठेवलेली ए के फोर्टी सेवन, जिवंत काडतुसे, हातगोळे सापडले. त्याबद्दल गुन्हा नोंद झाल्यानंतर सिव्हिल कोर्टाने त्यांना बेकायदा हत्यार बाळगण्याच्या आरोपाखाली दहा वर्षांची शिक्षा सुनावली. परिणामी आमदारकी गेली. अनंत सिंगला जेल झाल्यावर सोनू मोनूने ताडलं हीच ती वेळ. बंडखोरी करून स्वतःची वेगळी गँग स्थापन करायची. मनात आल्या आल्या ते लगोलग अनंत सिंगच्या गँगपासून दूर झाले आणि त्यांनी स्वतःची गँग बनवायला सुरुवात केली. त्या काळात त्यांचे गुन्हे सुद्धा बेफाम वाढू लागले, कारण दहशत हेच कोणत्याही गुन्हेगारांचं मुख्य हत्यार असतं आणि ते वाढते जास्तीत जास्त गुन्हे केल्याने त्याचाही त्यांनी अंदाज घेतला होता. दरम्यान गुन्ह्यांसोबत त्यांची त्याच्या भागात लोकप्रियता सुद्धा वाढली, कारण त्या दोघांनी तोवर स्वतःला जलालपूरचे रॉबिनहुड म्हणून घोषित केलं होतं. त्या दोघांचा जलालपूरमध्ये रोज सकाळी दरबार भरू लागला. त्या दरबारात सोनू मोनूकडे अशी लोक येऊ लागली ज्यांची समस्या खुद्द विभागीय अधिकारी सोडवू शकत नव्हते. त्यांच्या दरबारासाठी लोकांच्या लांबच लांब लाईना लागायला लागल्या. त्यांची दहशत सुद्धा इतकी होती की त्यांच्या एका फोनवर लोकांची कामं व्हायची. म्हणजे एकूणच काय तर sonu monu गँगस्टर असून जलालपूरचे हिरो बनत चालले होते. पण पडद्याच्या आडून त्यांचे खून, लुटपाट हे सगळे काळे धंदे राजरोज सुरू होते. त्यांना स्वतःच्या दरबारावर पुढे इतका गर्व चढला की त्यांनी त्याला समाजसेवा म्हणायला सुरुवात केली. त्याच संधीचा फायदा घेत त्यांनी स्थानिक राजकारण्यांशी हात मिळवायचं ठरवलं, कारण बिहारमध्ये राजकारण म्हणजेच पॉवर असं गणित आहे आणि दोघांनाही ती पॉवर खुणावत होती. मग त्या दोघा भावांनी आपल्या बहिणीला जलालपूरच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत उभं करायचं ठरवलं, पण विरोधी गटाने शपथपत्रात असलेल्या काही त्रुटी समोर आणल्या आणि त्यामुळे त्यांची बहीण निवडणुकीसाठी अपात्र ठरली. परिणामी तिला निवडणुकीतून बेदखल केलं गेलं. तो विरोधी गट होता गुड्डू सिंगचा. तो गुड्डू सिंग पण तिथला बाहुबलीच. त्याला त्याच्याच एका नातेवाईकाला ती ग्रामपंचायत जिंकून द्यायची होती, म्हणून त्याने सोनू मोनूच्या बहिणीला चहाच्या कपातून माशी उचलून फेकावी तशी तिला अलगद वाटेतून बाजूला केली. तो राग सोनू मोनूच्या चांगलाच डोक्यात बसला आणि त्यांनी बाढ कोर्टाबाहेर गुड्डू सिंगचं भयंकर हत्याकांड घडवून आणलं. त्यानंतर सोनू मोनू बिहारच्या प्रत्येक पेपरची हेडलाईन झाले. शिवाय दोघांची आई मोकामाची मुखिया म्हणजेच सरपंच झाली होती. खरं तर मोकामा म्हणजेच अनंत सिंगचा बालेकिल्ला, पण इकडे अनंत सिंगच्या जेलमध्ये जाण्याने त्याची गँग जवळजवळ संपल्यात जमा होती आणि त्या संधीचा फायदा करून घेत सोनू आणि मोनूने मोकामावर पण आपली दहशत प्रस्थापित केली. त्यांच्या नादाला लागताना दुसरे गँगस्टर दहा वेळा विचार करायचे. त्यांनी तिथं समांतर कायदा व्यवस्था निर्माण केली होती. त्यांना विचारल्यावर शिवाय एक गोष्ट पण मोकामामध्ये घडत नव्हती. पण अशातच पुन्हा एकदा एंट्री झाली अनंत सिंगची.
तो बाहुबली जेलमधून बाहेर आला. त्याच्या लोकांनी त्याला पुन्हा डोक्यावर घेतला. त्याची थंड पडलेली टोळी पुन्हा ऍक्टिव्ह झाली, पण काहींनी त्याच्याजवळ सोनू मोनूच्या तक्रारीचा पाढा वाचला. दरम्यान सोनू मोनूचं हे वाढतं वर्चस्व आपल्याला भविष्यात भोवणार हे त्याला कळून चुकलं आणि म्हणूनच त्याने पुन्हा एकदा सोनू मोनूवर वर्चस्व मिळवण्यासाठी कंबर कसली. आजही आपणच इथले छोटे सरकार आहोत हे त्याला जाणून द्यायचं होतं. पण याची भनक इकडे दोघा भावांना लागली आणि सोनू मोनूने थेट अनंत सिंगचाच काटा काढायचं ठरवलं. त्यासाठी मोनू सिंगने अनंत सिंगला मारण्यासाठी पन्नास लाखांची सुपारी दिली, पण त्यांचा पहिला प्रयत्न फसला. पण तरीही sonu monu आणि अनंत सिंग यांच्यातली दुश्मनी धुमसतच राहिली. कधी आपण एकमेकांच्या तोंडचा घास पळवतोय याचीच ते वाट बघत होते. पुढे त्या वादात एंट्री झाली मुकेशची. आता ही ताजी घटना आहे काल परवाची, नीट लक्ष देऊन ऐका. हा मुकेश सोनू मोनूच्या वीटभट्टीवर मुकादम होता. तो आहे हेमजा गावचा. तर या मुकेशवर आरोप ठेवून सोनू आणि मोनूने त्याला मारहाण केली. त्यांच्या म्हणण्यानुसार मुकेशने वीटभट्टीवर हेराफेरी करून त्या भावांचे पासष्ट लाख रुपये हडपले. त्यासाठी सोनू मोनूने मुकेशच्या कुटुंबालाही धमकावून जबर मारहाण केली. तर पुढे त्यांनी मुकेश आणि त्याच्या कुटुंबाला घरात बंद करून बाहेरून कुलूप लावून कोंडलं. त्यावेळी सोनू मोनूच्या दहशतीने कुणीही मुकेशच्या मदतीला आलं नाही. तेव्हा त्या परिस्थितीत फक्त एकच माणूस आपली मदत करू शकतो हे मुकेशला जाणवलं आणि तो माणूस म्हणजे सोनू मोनूचा कट्टर दुश्मन आनंद सिंग. त्यानंतर त्याने लागोलाग अनंत सिंगला फोन करून सगळा प्रसंग सांगितला. तेव्हा अनंत सिंगने सोनू मोनूला कुलूप उघडायला सांगितलं, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. मग मुकेशने पोलिसांकडे तक्रार केली आणि पोलीस येऊन कुलूप उघडून गेले. मीडिया रिपोर्ट्सनुसार कुलूप उघडल्यावर अनंत सिंग लगेच मुकेशच्या घरी गेले. तिथं सोनू मोनूही उपस्थित होते. तिथेच बोलता बोलता त्या दोघांच्या जीवघेण्या भांडणाला सुरुवात झाली. पण वादविवाद झाल्यानंतरही दोन्ही गँग तिथून तेवढ्या पुरत्या शांततेत निघून गेल्या. sonu monu सुद्धा त्यांच्या घरी पोहोचले, पण थोडा वेळ झाला नाही की लगेचच अनंत सिंग त्याच्या समर्थकासह दहा गाड्या घेऊन सोनू मोनूच्या घरी पोहोचला आणि काही वेळातच जल्लालपूर गोळीबाराच्या भीषण आवाजाने दणाणून गेलं. दिवाळीचे फटाके फुटावेत तसा धाड धाड गोळ्यांचा वर्षाव सुरू झाला. तेव्हा ते गाव कमी आणि भारत पाकिस्तानची बॉर्डर जास्त वाटत होतं. तेव्हा सगळ्यात आधी गोळीबाराला सुरुवात कुणी केली हे अद्याप कळू शकलं नाही. पण झालेल्या घटनेत ए के फोर्टी सेव्हनचेही सत्तर राऊंड फायर झाले होते. त्या गोळीबारात दोन्ही गँगचे म्होरके sonu monu आणि अनंत सिंग थोडक्यात वाचले. पण दोघांच्या मते आता खरी लढाईला सुरुवात होती. पुढे दोन्ही बाजूंनी व्हिडिओ काढून एकमेकांना जीवे मारण्याच्या धमक्या येऊ लागल्या. शिवाय सोनू मोनूने त्यांच्यावर झालेल्या गोळीबारानंतर सारे फसाद की जड म्हणून मुकेशच्या घरावर ही वीस राऊंड फायर केले. त्या घटनेनंतर मुकेशनं पोलीस स्टेशन गाठलं आणि परत सोनू मोनूच्या विरोधात एक कंप्लेंट दाखल केली. मग ते प्रकरण अजूनच वाढलं. दोन्ही गँगवर क्रॉस एफ आय आर दाखल झाल्या होत्या. सोनूने तर अनंत सिंगला आता अडुसष्ट वर्षाचा म्हातारा चौतीस वर्षाच्या तरुणांसोबत लढणार का, अनंतची मानसिक हालत खराब आहे म्हणत मीडियासमोर डिवचला. त्यावर अनंत सिंगने जर गरज लागली तर मी परत गावात जाणार म्हणून धमकी दिली. एकीकडे मुकेशच्या घरावर झालेल्या गोळीबारानंतर पोलिसांनी सोनूला पकडलाय, पण त्याबद्दल सोनूच्या वडिलांनी सांगितलं की मी स्वतः त्याला सरेंडर व्हायला लावलाय. सोनू नंतर मिशीवर ताव मारून धमकी देणाऱ्या माजी आमदार बाहुबली अनंत सिंगनेही बाढ कोर्टात मोठ्या तामझामात स्वतःला सरेंडर केलं. आता त्या प्रकरणी गुन्हा नोंद झाला असून काही मीडिया रिपोर्ट्सनुसार त्यांना पंधरा दिवसांची पोलीस कोठडी मिळाल्याचा दावा करण्यात येतोय, पण याची अजून पुष्टी झालेली नाही. मंडळी, सध्या अनंत सिंग यांची बायको नीलम देवी ही मोकामामधून आरजेडीच्या तिकिटावर विद्यमान आमदार आहे. दरम्यान गोळीबाराची घटना झाल्यापासून पाटणा भागात पोलिसांनी अधिकचा फौजफाटा तैनात ठेवला आहे. दरम्यान हे सोनू मोनू सध्या Bihar पोलिसांच्या डोक्याची नवी डोकेदुखी म्हणून समोर आली आहेत. सध्या अशा गुन्हेगारांना डोक्यावर घेण्याचा काळ फोफावला आहे आणि म्हणून तरुण त्याकडे जास्तीत जास्त आकर्षित होत आहेत. विशेष म्हणजे अशा गुन्हेगारीने नासलेल्या बिहारशी आपल्या बीड जिल्ह्याची तुलना होते ही सुद्धा मोठी चिंतेची बाब आहे. याबद्दलची तुमची मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.